नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण कमी तेलकट त्याचबरोबर कुरकुरीत अशी मूग डाळीची भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर रेसिपी एकदम सोपी आहे, त्याचबरोबर झटपट होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मूग डाळीची भजी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतली. तर ही पॉलिश केलेली मी डाळ घेतलेली आहे, तुम्ही ती टरफलवाली डाळसुद्धा घेऊ शकता. आता ही डाळ स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेऊया आणि डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतल्यानंतर ही आपल्याला भिजत ठेवायची आहे. तर भरपूर पाणी घालून ही डाळ आपल्याला कमीत कमी 3 तास भिजण्यासाठी ठेवायची. तर बघा, डाळ स्वच्छ धुतल्यानंतर 1.5 ग्लास मी यामध्ये पाणी ओतलं आणि झाकून भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तर बघा, यावर झाकण ठेवून आपल्याला कमीत कमी 3 तास, जास्तीत जास्त 5 ते 6 तास भिजवली तरी चालेल. तर इथे बघा, ही डाळ मी 4 तास भिजत ठेवली होती. आता झाकण काढून बघूया, डाळ छान भिजलेली आहे. आता यातलं सगळं पाणी काढायचं आहे आणि ही डाळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची, किंवा याच्याऐवजी तुम्ही एका पुरणाच्या चाळणीमध्ये ही डाळ काढून घेऊ शकता, म्हणजे सर्व पाणी नितळून जाईल. तर सर्व डाळ मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. आता या डाळीमध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या टाकूया. त्याचबरोबर कमी तिखटवाल्या 2 मिरच्या मी यामध्ये टाकतेय. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हे बघा, मिरचीचे मोठे मोठे तुकडे करून मी यामध्ये टाकले. आता अद्रक कट करून यामध्ये टाकूया. आता यामध्ये पाव चमचा जिरे टाकू आणि आता झाकण लावून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर हे बघा, मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आता हे मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेतलं. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया. एक मीडियम साईजचा कांदा घेतला, बारीक चिरून तो यामध्ये टाकूया. त्याचबरोबर पाव चमचा ओवा टाकायचा आहे. तर ओवा अशा प्रकारे हातावर चोळून टाकायचा, म्हणजे छान असा फ्लेवर भज्यांना येतो. त्याचबरोबर 2 चमचे कडकडीत तेल यामध्ये टाकूया. आता पाव चमचा हळद टाकायची आणि आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊया. आता हे टाकलेलं सर्व साहित्य चमच्याने मिक्स करून घेऊया. तर टाकलेलं सर्व साहित्य मिक्स करून झालंय. आता लगेचच आपल्याला याची भजी सोडायची. तेल चांगलं कडकडीत गरम झालंय. आता लगेच भजी सोडूयात आणि बारीक गॅस करायचं लक्षात ठेवा. तर तेलामध्ये जेवढी बसतील तेवढी भजी सोडून घ्यायची. तर हे बघा, एका बॅचमध्ये 10 ते 12 भजी सोडून घेतली.
आणि आता साधारण 5 ते 7 मिनिट बारीक गॅसवरच भजी तळून घ्यायची आहेत, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. आणि त्याचबरोबर अधूनमधून भजी आपल्याला आलटून पलटून घ्यायची आहेत, म्हणजे सर्व बाजूनी सेम तळली जातील. तर हे बघा, इथे एक बॅच तळलेली आहे. आता लगेच झाऱ्याने एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि याच पद्धतीने साधारण 3 ते 4 बॅचमध्ये ही भजी तळून होतात आणि त्याचबरोबर कमी तेलकटसुद्धा होतात. तर धुंद अशा पावसामध्ये ही गरमागरम भजी एकदम टेस्टी लागतात. तर तुम्ही सुद्धा ही मूग डाळीची भजी नक्की करून बघा. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.